विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देणारं विवित्सा दोन हजार पंचवीस हे स्नेहसंमेलन एल के हायर सेकंडरी विद्या मंदिर इथे थाटात संपन्न. एल के हायर सेकंडरी विद्यामंदिर महागाव यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे नाविन्यपूर्ण वार्षिक स्नेहसंमेलन विवित्सा दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं उद्घाटन महागावच्या नगराध्यक्षा सुनंदाताई दिलीपराव कोपरकर यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आलं. तर प्रमुख अतिथी धनराज निळे, पोलीस निरीक्षक महागाव, भास्कर पंडागळे, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी, वनपरिक्षेत्र अधिकारी धनंजय व्यवहारे, राष्ट्रवादी शहर अध्यक्ष स्वप्नील अडकिने, उद्योजक प्रवीण राऊत, महागाव तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय कोपरकर, कार्यक्रमाचे अध्यक्ष गोविंदरावजी तासके, संस्थापक सेवानिवृत्त परिवहन अधिकारी यांनी भूषवलं. प्रमुख उपस्थिती उद्योजक रामेश्वर काळे, पोलीस पाटील आमणी, नंदाताई तासके, आदिती तासके यांनी सरस्वती पूजन आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात केली. विद्यार्थ्यांनी आपल्या कलाविष्कारांचं उत्कृष्टरित्या सादरीकरण केलं. भारतीय लोकगीतं, देशभक्तीपर गीतं, महाराष्ट्राच्या संस्कृतीची ओळख, पोवाडा, सामाजिक विषयावर एकांकिका अशा विविध प्रकारचे नृत्याविष्कार, गीतगायन अशा वैविध्यपूर्ण कार्यक्रमांचं सादरीकरण करण्यात आलं. पालकवर्ग, रसिक प्रेक्षक यांना मंत्रमुग्ध करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षकवृंद यांनी परिश्रम घेतले. Bureau report, Marathi nine news, Mahagaon.